ज्यांच्यातर्फे हे आयोजन केलं होतं ते आयुष्यमान मोरे, त्या मोरेंनी पुढे यावं आणि एक पुष्प घेऊन सुनीता पुढे एक पुष्प घेऊन गुरुजींना या आपल्या केंद्रीय शिक्षक आहेत यांच्या त्यांचा सत्कार करायचा आहे. एक पुष्प घ्या आणि दान स्वरूपात सुद्धा त्यांना तुम्ही द्यायचं आहे. थोडासा मागे व्हा, थोडस मागे व्हा, थोडस मागे व्हा. नाना हा असो, हा इकडे इकडे हा असो. आणि त्यांनी त्याचा स्वीकार करायचा आहे. त्याचप्रमाणे धम्मदीप विहाराचे
हे मी दान स्वीकारत आहे आणि या विहाराला मी दान देत आहे अध्यक्षांना.
धन्यवाद. त्यांनी आपल्याला पुन्हा केलं शाखेला. त्याचप्रमाणे धम्मदीप विहाराचे धम्मदीप विहाराचे अध्यक्ष.